पुण्यातील मुक्काम आटपून संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दिवेघाट सर करून सासवड मुक्कामी पोहोचलाय. यावेळी हरिनामाच्या आणि विठू माऊलींच्या जयघोषाने अवघा घाट दुमदुमून गेला. पुण्यातील मुक्काम आटोपल्यानंतर एवढा करा उपकार देव सांगा नमस्कार असं म्हणत शहरातील भक्तांनी पालखी सोहळ्याला निरोप दिला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही चढण पार करून पालखीने पुरंदर तालुक्यात प्रवेश केला. घाटावर उपस्थित हजारो माऊली भक्तांनी हा नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवलाय.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.